नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अळीवाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये असे अळूचे लाडू खाल्ले तर तुमच्या शरीराला उष्णता मिळते आणि केसाची गळती कमी होते, शरीराला कॅल्शियम मिळते आणि यामुळं हाडे पण आपले मजबूत होतात. यामध्ये आपण सुकं खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळं हे लाडू एक महिना टिकतात. तर असे अतिशय पौष्टिक लाडू आज आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये दोनशे ग्राम खोबरं घेतलेलं आहे. याचे मी असे पातळ काप चिरून घेतलेले आहेत. तुम्ही हे पावशीने चिरून घेऊ शकता किंवा अडकित्याने कापून घेऊ शकता किंवा खोबरं किसूनही घेऊ शकता. तर हे असं सुकं खोबरं घेतलं की आपले लाडू जास्त दिवस टिकतात. तुम्ही हे लाडू महिनाभर पण खाऊ शकता. हे दीडशे ग्राम म्हणजे एकशे पन्नास ग्राम खारीक घेतलेली आहे. ती पण अशी मस्त अडकित्याने कापून घ्यायची किंवा फोडून घ्यायची आहे. तर मी इथं उन्हात वाळवून अशी ही खारीक घेतलेली आहे. तुम्ही हे खुर्मा किंवा खारीक पण म्हणू शकता. तर इथं मी दोन प्रकारची ही घेतलेली आहे. तर यामध्ये एक काळ्या रंगाची आहे आणि एक थोडी पिवळ्या रंगाची आहे. तर आपल्याला घेताना ही अशी काळ्या रंगाची खारीक घ्यायची, अति जास्त गोड असते आणि खायला पण चांगली असते. आणि ही खारीक घेतली तर ही खारीक थोडी फिक्की राहते आणि त्याला थोडासा वास असतो. तर त्यामुळं खारीक आणताना अशा काळ्या रंगाची खारीक आणायची. इथं मी एक वाटी अळीव घेतलेला आहे, म्हणजे पन्नास ग्रॅम हा अळीव आहे. याला आळीव, अळीव किंवा अलीम पण म्हणतात. तर असे याचे बरेच नाव आहेत. इथं शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो मस्त किसून घ्यायचा आहे किंवा चिरून घ्यायचा. आणि हे पन्नास ग्रॅम बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तर बदाम असं मस्त चिरून कट करून घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये खोबरं टाकून भाजून घ्यायचं. याला थोडा डाग पडेपर्यंत भाजायचा आहे, जास्त काळा होऊ द्यायचा नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे खोबरं भाजून झालेले आहे, काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला अळीव पण भाजून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं तूप टाकून भाजायचं. तर मी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. घट्ट तूप टाकून घ्यायचं, पातळ असेल तर दोन चमचे टाकायचं. आणि हे थोडं भाजून घ्यायचं. याचा तडतड असा आवाज येतो. हे जास्त भाजायचं नाही, नाहीतर करसड लागू शकतं. तर हे भाजून झालं काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला बदामाचे काप टाकायचे आहे आणि ते थोडेसे परतवून घ्यायचे. यामध्ये थोडं तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचे. याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला एक टिप्स आहे, ही खारीक अशी भाजून घेतली की ती लवकर बारीक होते. तुम्हाला ही उन्हात वाळू घालायची गरज नाही, आणायची, कट करायची आणि मस्त भाजून घ्यायची. ही लवकर मिक्सरमध्ये बारीक होते. तुम्ही उन्हात न वाळवता ही अशी खारीक बारीक करून ठेवू शकता. तुम्हाला पावडर बनवून ठेवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने खारीक पावडर पण बनवून ठेवू शकता. तर बघा, ही आपली खारीक अशी मस्त कडक झालेली आहे. तर हे सर्व साहित्य आपलं मस्त भाजून झालेलं आहे. तर आता हे मिक्सरला लावून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खारीक अशी मस्त कडक झालेली आहे. उन्हात न वाळवता आपली खारीक मस्त कडक झाली. हे सर्व साहित्य आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊया. असं सर्व एकत्र सामान यामध्ये बारीक केलं की ते चांगलं मिक्स होतं. इथे मी ही पावडर बारीक करून घेतलेली आहे. तर बघू शकता सर्व आपलं हे साहित्य बारीक झालेलं आहे. खारीक पण आपली मस्त बारीक झालेली आहे आणि खोबरं पण छान बारीक झालं. तर मी ते सर्व असं पूर्ण पावडर याची बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त आपली ही पावडर तयार झालेली आहे. यामध्ये हे भाजलेले अळीव टाकून घ्यायचे आहे आणि थोडे मिक्स करायचे. गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्यासाठी इथं आपल्याला एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. तर मी इथं दोन चम्मच तूप टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला हा गूळ पातळ करून घ्यायचा. याची चाचणी करायची नाही, नाही तर जास्त कडक होते आणि त्याचे लाडू व्यवस्थित होत नाहीत. तर फक्त हे पातळ करूनच घ्यायचं आहे. तर बघा हे असं पातळ झालेलं आहे, जास्त कडक होऊ द्यायचं नाही. लगेचच आपण हे काढून घेणार आहोत. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला या पावडरवर टाकायचं आहे. तर यामध्ये सर्व आपण हे गूळ टाकून घेऊया. गूळ टाकून घेतल्यावर याला थोडं चमच्यानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ गरम असल्यामुळं हात जळू शकतो, तर थोडं कोमट असल्यावरच हे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे कोमट झालेलं आहे. तर हे मस्त असं चोळून चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे कोमट असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहे. जास्त थंड झालं तर याचे लाडू वळल्या जात नाही किंवा बांधल्या जात नाहीत. तर त्यामुळं हे थोडं कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर बघू शकता असे पटपट आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. मस्त असे याचे लाडू तयार होतात. तुम्ही हे लाडू एक महिनाभर डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेऊया.
लाडू छान दिसण्यासाठी इथे आपल्याला बदामाचा काप टाकायचा आहे आणि बांधून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण लाडू असे मस्त बनवून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू तुम्ही डब्यामध्ये ठेवा आणि एक महिनाभर हे मस्त टिकतात. यामध्ये सुकं खोबरं असल्यामुळं हे लाडू लवकर खराब होत नाहीत. असे आपले कमी साहित्यामध्ये लाडू मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.